मला कारभारणीचा अंधारात काय चाललंय या?
चाललंय कालवण करायचं.
कालवण?
हो, जेवायचंय का दुपारचं?
किती वाजली या?
दुपार झाली की आता.
होय, वाटतंय का दुपार झाली ती?
आता वाटत नसलं तर काय काय लागतंय करायला.
हा.
पाऊसच येत नाही तर आता.
पाऊस लय आमच्याकडे चालू आहे जोरात, त्यामुळे गरमागरम
अंड्याचं कालवण.
अंड्याचं कालवण चाललंय करायचं.
रबरबीत चांगलं बघा.
हा.
गारट्या गुरट्यात काय लागतंय गार.
गारट्या गुरट्याचं.
बाहेर जाण्याला लागतंय गार.
काय झालं, 48 तास, 78 तास होऊन गेलं, 78 तास पाऊस पडतोय आमच्याकडे.
हो, 3 दिवस झालं पाऊस आहे कसलाच उघडत नाही.
सलग 3 दिवस झालं पाऊस आहे, उघडानाच.
काय नाही करायचं, खायचं, झोपायचं, करायचं, खायचं, झोपायचं, परत उठायचं.
झोपायचं, खायचं पियाचं आणि झोपायचं, खाया पियाचं आणि झोपायचं.
रातभर बी पाऊस आणि दिवसा बी पाऊस.
लाईट नाही आमच्याकडे.
त्यात लाईट बी नाही, अंधारात.
मोबाईल चार्जिंग लावायला जावं लागतो 1 किलोमीटर पुढं.
यायचं करून घेऊन.
आज बघा करती स्पेशल अंड्याचं खाऊन.
अंड्याचं कालवण.
आणि महत्वाचं म्हणजे ती त्यासाठी करते, तिला खाऊ वाटली ती हा. ती म्हणती या.
आता काय गारट्या गुरट्यात असलं खाल्लेलं बरं असतं उष्णता.
आणि प्रोटीन बी मिळतं अंड्यातून.
एवढा दिवस नाही मिळलं, आता खात होतो पण एवढं नव्हतं खात.
आणि महत्वाचं म्हणजे गर्भवती स्त्रीला चांगलं आहे का नाही?
उष्णता. हो, अंडी.
अंडी खाल्लेली. अंडी खरं तू शिजवून खा.
हा, शिजवून आता खायची की रोज सकाळची.
शिजवून खा. कधी ग? डिलिव्हरी झाल्या होईल.
डिलिव्हरी झाल्या तर खायची माहिती की त्यात काय वादच नाही.
<laughs> खायला का
आता मग
खायचं जीवाला दणकून खायचं, दणकून राहायचं.
आपल्याला काय बंद आहे का कोणाचं?
नाही, तसं नाही, बंधन कोण काय म्हणते आपल्याला तवा, पण प्रोटीन असतं ग अंड्यात.
काय पावसामुळे उठायचं, जेवायचं आणि झोपायचं.
लागा तीच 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 वय सारखं, दुसरं काय कामच नाही.
उठायचं, जेवायचं आणि झोपायचं. तोंड दिसत असेल पारुशावर नुसतं.
आंघोळ केली की लागा.
पण दिसत असेल सांगते व झोपल्यामुळे सारखं.
आता काय करा, दुसरं कामच नाही काय तर.
खायचं नुसता.
घराने बाहेर निघता जे ना.
कसं चिकचिकच आहे तर.
उघडतोय वाच परत येतोय.
पाऊस दाखवायचा ना.
आणि मी तुम्हाला दाखवलं नाही, दाखवलं की मी चालता बोलता मराठी न्यूज चॅनलला, तुम्ही बघा तिकडे जाऊन. लय पाऊस झालाय आमच्याकडं, बंधाराने भरलं होतं या, बंधारा भरलं तर बंधार.
पाणी पान पाण्याच्या वड्याला पूर, वाहनं बंद.
हो, ती तुम्हाला गावचा व्हिडिओ दाखवतो, चालता बोलता मराठी न्यूज चॅनल.
काय रान सुपाम झाली, झाली रान.
हा, रानगच भरली ती या.
रानात पुरांमुळे झाली.
अगं ती जाऊन दी, तू फक्त बनव खायला काय तर पडदिस नाही.
बघा चाललंय ती लगेच बनवणार आहे 2च मिनिटात.
कसं गारठ्याची लय भूक लागती लागा.
सगळ्यालाच लागले ते भुका, तुम्हाला ताईला.
हा, आता हे किती दिवस पाऊस चालू राहते माहित नाही बरं का, सांगता येत नाही बाबा.
सांगता येत नाही, कुरिअर थांबून राहिली ती या.
नाही नाही, कुठं जात नाही कुरिअर, 4 दिवस लेट होऊन द्या पण कुरिअर मिळतील तुम्हाला, त्याचं टेन्शन घेऊ नका. पाऊस उघडून द्या, है का नाही ग?
हो, गॅस आहे म्हणून बरं आहे, सरपणवाल्याचं किती अवघड आहे.
त्यात आणखीन नाही नाही, त्यात आणखीन आमचं अवघड झालंय, आज उद्या डिलिव्हरी आली आहे.
पावसात जायला कसं जायचा?
अयो पावसात अगं वड भरलं तर वड पुलान पाणी जातं या, मग कसं काय जायचं आपण होय?
हो, मग काय तर. कशाला देव आहे की आपल्या पाठीशी.
अंडी खाती श्री स्वामी समर्थ म्हणतीय.
देव असं म्हणतो का तुम्ही खाऊ नका?
काय बोलती या?
मनातलं पाहिजे माणसाचं देवाची इच्छा.
बघा कश काय तुझा चेहरा पाहिजे किती टवटवीत आहे तरी. म्हणजे ती भूक भूक लागली तिला, उशीर झाला म्हणती भूक लागली मला.
काय आता भुका गारठ्यानं लय भुका लागते त्यावर.
आणि मी निघालो बातमी घ्यायला गावात, तर मला म्हणती जीवन जावा तुम्ही.
पावसानं लय गारठ्याने भुका लागते त्या पोटाला.
लागते तर काय खरं आहे तुझा.
जेवून घ्यायचं मग.
हा तेवढं आहे. आता मस्तपैकी बघा जेवण करतो आणि मग गावात जातो. गावातली बातमी बघा, पुलावून पाणी गेलं या ती दाखवा तुम्हाला, घरात पाणी शिरलंय माणसांच्या.
एवढं मारा नाही ते तरी पाणी साठत.
बघा मग.
चिखलाच्या ठिकाणी तर किती पाणी, खालच्या भागात तर किती पाणी साठत असेल.
हा ह्यासाठी आपला चॅनल आहे चालता बोलता मराठी न्यूज चॅनल. त्या चॅनल जाऊन तुम्ही विजिट करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, इथनं पुढचे रोजचे व्हिडिओ बघा.
हा शेतकऱ्या जीवनातलं वारीला जाणार आपण.
नवीन
काय म्हणती मग कारभारी?
काय नाही, आता कालवण घेते करून.
लागा किती उशीर झाला, भुका लागले लागा तुला. आणि आता कालवण करायचं, मी करू कालवण, मी लय भारी करतो.
करायचं मग.
एकदा एकदा अंड्याची मी बुर्जी गेलती. <laughs> काय भारी झालती का होय?
गॅस चालू करा. हो.
झालं बघा, आमच्याकडे गॅसचं कॉन्टॅक्ट असतं.
हाय हाय तिथं म्हणून म्हणतोय माणूस का काय.
केलं की लागा चालू.
काय या पावसानं सुचतंय का काय करायचं तरी काय.
काय कसं होतंय? <laughs> हसतंय काय? <laughs> हसतंय. चला तुम्हाला व्हायचं थोडस बाहेर दाखवा तू, आहे का नाही?
पाऊस कसा चाललाय, किच किच गुरांची येते अगोदर.
हा किस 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 कशी आहे?
कुठली
बघा पाऊस कसं रानगच भरली ते का.
बसा बसा.
मला हे कोण दाखवतो तरी बी. हो का लाईव्ह आहे बरं का, लाईव्ह. तुफान पाऊस आहे तुफान. वड वाहतात वड, तुम्हाला वड दाखवतो. हो का वडा, हो का त्या झाडाच्या एकदम पलीकडे वडा आहे. वडा इथनी दिसतो आमच्या इथनी. किती लांब आहे बघा. हा तुफान पाऊस आहे तुफान. तर काय झालं जाऊन. हा लाईट गेली ती काय कोणाच ठेव आहे का नाही? हा आता दिसलं बघा आमच्याकडे झाला. मी जर्किंग घातलंय, मी निघालो बाहेर बातम्या घ्यायला. स्वरा म्हणते मी भीती पप्पा चला. हो स्वरा ती बनवून झालं त्यांचं.
हो, करायचं करायचं. काय
चला कुठवर आलंय?
आले आताशी कांदा टाकला ग.
आला का एवढा उशिरा म्हणलं कसं काय होतं ग?
काय आता लगेच होतं का?
हा
गारठ्यानं सगळं गार पडली ती भांडी बी, ते लगेच गरम होईना ना.
हा चला झालंय आमचं स्वयंपाक बी आता होत आलाय. अंडी बी ती.
चपात्या येते.
हा
त्याच्याखाली तेल घ्यावं पाहिजे पण
बघा या असं आहे बघा, काय करता, ऐकावं लागतं बायकोच. काय की म्हणते?
सकाळी पहा दूध तूप हा त्याच्याखाली तेल आहे.
बघा तेलाच कुठलं बैल का आवले आमच्या बायका हुशार.
चपातीचं आहे.
चपातीच आहे बघा. चपाती करते होय का भाकरी?
चपाती.
बघा मग चपाती संग कालून चांगलं लागेल का? काय करायचं माहितीये का? अरे या पावसानं नको नको केलंय हो. आम्हाला जायचं म्हणलं दवाखान्यात लय अवघड आमचं होणार आहे. होय ग, कसं काय करायचं मग?
पाऊस उघडेल तोपर्यंत.
हा
उघडेल की.
कधी उघडायचा? झालं तर अंडी फोडायची. खडा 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 बागे अंडी कशी फुटते. काय काय टाकलंय त्यात?
नुसतं कांदा घेतली बाकी.
फक्त कांदा वय?
मग काय टाकतात?
हा अहो आमची घरं बी थटला लागली तेव्हा काय का पाजरायला लागली. काय तुम्हाला सांगू पे घरं पाजरायला लागली.
पाऊसच आहे तसा तरी.
हा
पाऊसच आहे म्हणलं तसं तर काय करायचं?
असू द्या, करा गरीबासाठी लाईक एक करा, है का ना?
हम्म.
हा, सांगा व्हिडिओ कसा वाटतोय. मग
काय नाही बघा, सगळी कांदे फोडून टाकायची.
हा आता अंडी फोडून टाकायची, मस्तपैकी कालवण होणार. एक लाईक करा फक्त तुम्ही. बघा किती अंडी आहेत अजून, 2 अंडी ती. नाद करते काय, यावंच लागतंय बुर्जी खायला रविवार स्पेशल. हा
हो, रविवार स्पेशल.
चला मग लाईक करून जावा.
8 दिवस नाही उघडलं तर कसलं माणसांची अपघात होईल.
सांगावं लागतंय का ती ग? बघा आता मस्तपैकी परतायचं.
त्यासाठी गावाकडे असं अशी मज्जा असते.
अगं बाया.